नमस्कार, News Danka मध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, राज्य सरकारने म्हणजे अर्थात महाराष्ट्र सरकारने एक निर्णय मध्यंतरी घेतला होता आणि तो म्हणजे पहिलीपासून हिंदी भाषेची सक्ती करणं, हिंदी भाषा अनिवार्य करणं. नंतर त्या विरोधामध्ये प्रचंड गदारोळ सुरू झाला. ही सक्ती करणं योग्य नाही, एक प्रकारे असा दाखवण्याचा प्रयत्न होता की मराठीपेक्षा हिंदी भाषेला जास्त प्राधान्य देण्यात येते आणि त्यामुळे हिंदी भाषा नको, सक्तीची नको, अशा पद्धतीची भूमिका घेण्यात आल्यानंतर सरकारने या निर्णयाला स्थगिती दिली. आता हा निर्णय किंवा याचा अध्यादेश काढा आणि फक्त Marathi आणि इंग्रजी या दोनच भाषा असतील अशा पद्धतीने लेखी त्याचा काहीतरी आदेश काढला पाहिजे, नाहीतर आम्ही आंदोलन करू, अशा पद्धतीची भूमिका राज ठाकरे यांच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने घेतलेली आहे. आता त्यानिमित्ताने हा सगळा मुद्दा समोर आलेला आहे की हिंदी भाषा नको, फक्त Marathi आणि इंग्रजी या दोनच भाषा असल्या पाहिजेत आणि जर हिंदी सक्तीची केली तर आम्ही आंदोलन करणार आणि तशा पद्धतीचा अध्यादेश काढा, नुसतं स्थगिती देऊन चालणार नाही, अशी भूमिका आहे. आता मुळात या सगळ्या मुद्द्यावर अनेक प्रश्न निर्माण होतात. एक तर पहिली गोष्ट म्हणजे ज्यावेळेला ही भाषा जी आहे ती अनिवार्य केली असं म्हटलं जातंय, तर त्यावेळेला राजकीय पक्ष जेव्हा ही भूमिका घेतात की आम्हाला हिंदी भाषा नको, फक्त Marathi आणि इंग्रजी भाषा असावी, तर याच्यामध्ये एक मुद्दा शैक्षणिक स्तरावर जर विचार करायचा झाला तर ज्या वेळेला Marathi आम्हाला हवी, Marathi अनिवार्य असली पाहिजे, तर Marathi अनिवार्य आहेच, ती कोणी दुय्यम भाषा केलेली नाही, ती अनिवार्यच आहे. पण त्याच्यामध्ये हिंदी भाषा शिकल्यामुळे, त्याचा समावेश झाल्यामुळे नुकसान कोणतं कोणतं होणार याविषयी काहीतरी सांगण्यात आलं पाहिजे. याविषयी निश्चित अभ्यास कोणाचा आहे का? तो अभ्यास करून हिंदी भाषेमुळे अमुक अमुक मराठीचं नुकसान होणार, Marathi भाषा जी आहे ती लयाला जाणार, याविषयीचे काही मुद्दे जे आहेत ते देणं आवश्यक आहे. ते कोणाची देण्याची तयारी आहे का? त्यामुळे तसे मुद्दे काही समोर आलेले नाहीत. त्यामुळे हा मुद्दा फक्त एक राजकीय मुद्दा आहे का, राजकीय प्रश्न आहे का, राजकीय पक्षांनीच त्यावर बोललं पाहिजे का, हा प्रामुख्याने मुद्दा तयार होतो. ज्यावेळेला राजकीय पक्ष याच्यावर बोलतात त्यावेळेला त्यांनाही स्पष्ट करून त्यांनी सांगावं लागेल की हिंदी भाषा आल्यामुळे नेमका काय मराठीवर परिणाम होईल.
याचे त्यांनी विवेचन करणं आवश्यक आहे, त्याचं विश्लेषण करणं आवश्यक आहे. ते जर विश्लेषण होणार नसेल आणि केवळ आम्हाला दमदाटी करायची, हिंदी भाषा नको, फक्त Marathi आणि इंग्रजी भाषाच पाहिजे, तर त्याला अर्थ नाही. ते केवळ एक तुमच्या आंदोलनाचा मुद्दा होऊ शकतो राजकीय पक्षांच्या, त्यांना एक त्या निमित्ताने काम मिळू शकतं कार्यकर्त्यांना, त्याच्या पलीकडे त्याला काहीच अर्थ नाही. हिंदी भाषा नको तर त्याच्यामुळे हिंदी भाषा घेतल्यामुळे हिंदी भाषा शिकण्यास सुरुवात केली मुलांनी तर त्याच्या मराठीवर काय परिणाम होणार आहे हे सांगितलं पाहिजे. दुसरी गोष्ट, राजकीय पक्षांनी हे स्पष्ट केलं पाहिजे की त्यांना Marathi नीट बोलता येते का आधी, त्यांना व्यवस्थित Marathi लिहिता येते, बोलता येते, वाचता येते, याविषयी 100% खात्रीने ते सांगू शकतात का? जर आपण आंदोलन करतो आहोत की आम्हाला मराठीच भाषा पाहिजे आणि मराठीच असणार महाराष्ट्रामध्ये, मराठीशिवाय दुसरी भाषा ही पहिल्या क्रमांकावर असूच शकत नाही, पण हिंदी नको आम्हाला त्याच्यासोबत, मग हिंदी नको तर हा फक्त एक राजकीय प्रश्न न राहता हिंदी नको तर तुम्हाला Marathi भाषा नीट बोलता येते का? जे जे विरोध करतायत, हिंदीला विरोध असायला हरकत नाही, हिंदी नका शिकू तुम्ही, पण Marathi शिकलात तर Marathi नीट बोलता येते का? Marathi नीट लिहिता येते का? मराठीचं सगळं व्याकरण तुम्हाला जमतं का? Marathi नीट भाषा वाचता येते का तुम्हाला? तुमचं वक्तृत्व कसं आहे मराठीमधलं हे तुम्हाला दाखवता आलं पाहिजे. तुमचे नेते मराठीत उत्तम बोलतात, पण सगळ्यांनाच Marathi येते का? ती जर येत नसेल तर मग नेमकी मराठीची सक्ती तुम्ही जी करताय, मराठीत पाहिजे फक्त, याला कोणता अर्थ उरत नाही. हिंदी भाषा नको, मराठीच पाहिजे, पण Marathi आम्हाला येत नाही, पण हिंदी नको, हा हास्यास्पद युक्तिवाद ठरतो. त्यामुळे राजकीय पक्षांनी जर एक भूमिका घ्यायची की हिंदी नको आम्हाला, तर त्यावेळेला Marathi आम्हाला उत्तम येते हे सिद्ध करून दाखवण्याची जबाबदारी त्यांची आहे. ती जबाबदारी त्यांना पेलवणार आहे का? त्यांनाही शिवधनुष्य पेलवणार आहे का? हा महत्त्वाचा प्रश्न आहे, कारण हा मराठीचा मुद्दा आहे. हिंदी नको कारण मराठीचं संरक्षण करायचं हे एका अर्थाने चांगलं वाटतं, पण मराठीचं खऱ्या अर्थाने संरक्षण करायचं असेल तर पहिल्यांदा आपल्याला Marathi आली पाहिजे. ती येते का सगळ्यांना? ती व्यवस्थित येते का? त्याचा कुठे मराठीचा अपमान होतोय का आपल्या बोलण्यातून, आपल्या वाचनातून, आपल्या लिखाणातून? हे कुठेतरी सांगितलं पाहिजे, दाखवता आलं पाहिजे. ते जर दाखवता येत नसेल तर मग उगाचच हिंदीला विरोध करण्याला काही अर्थ नाही. आज सगळे हेच राजकीय पक्ष ज्या वेळेला पत्रकारांना सामोरे जातात त्यावेळेला आपला हा मुद्दा, जो कोणता मुद्दा घेऊन ते पत्रकारांसमोर जात असतील तो मुद्दा राष्ट्रीय स्तरावर जावा अशी त्यांची इच्छा असते.
आपण राष्ट्रीय स्तरावर पोचलं पाहिजे. मग उत्तर प्रदेशातही आपली बातमी दाखवली पाहिजे, आपली बातमी राजस्थानातही पोचली पाहिजे, आपल्या बातमीची चर्चा मध्य प्रदेशातही व्हायला पाहिजे, अगदी आपली चर्चा ही दिल्लीपर्यंत पोचली पाहिजे. ही जी अपेक्षा असते त्यासाठी हेच राजकीय पक्ष काय करतात, पत्रकार जेव्हा त्यांच्यासमोर बूम धरतात त्यावेळेला हे सगळे राजकीय नेते हिंदीमध्ये सुद्धा बाईट देतात. ज्यांचा हिंदीला विरोध नाहीये त्यांचा ठीक आहे, ते हिंदी बोलतातच आहेत, पण ज्यांचा हिंदीला विरोध आहे ते पत्रकारांसमोर हिंदीतून बोलताना दिसतात. भलेही ते हिंदी कसंही तोडकं मोडकं असेल पण ते बोलत असतात. मग त्यांची ही तयारी आहे का की बाबा आम्ही फक्त मराठीतच बोलणार, आम्ही हिंदीमध्ये बोलणार नाही, आम्हाला काही गरज नाही आहे उत्तर प्रदेशात आमची बातमी दाखवली जाईल किंवा न जाईल, आमचा पक्ष महाराष्ट्रापुरता आहे, आम्हाला मराठीतच फक्त बोलायचे, आम्ही जे काही पत्रकं काढू ती मराठीतच काढू, आमच्यातमध्ये कोणी हिंदीमध्ये बोलणार नाही, हिंदीमध्ये आम्हाला कोणत्याही पद्धतीचं भाषांतर करायचं नाही आमच्या मुद्द्याचं, आम्हाला कोणत्याही प्रकारच्या मुलाखती हिंदीमधनं द्यायच्या नाहीत, याची तयारी आहे का, हा मुद्दा आहे. जर तुमची ती तयारी नसेल हिंदीमध्ये मुलाखती देण्याची तर मग ठीक आहे, पण एका बाजूला हिंदी नको हिंदी नको म्हणून आरडाओरडा करणार असाल आणि त्याच वेळेला हिंदीमध्ये मात्र आम्ही मुलाखती देऊ, हिंदीमध्ये पत्रकारांच्या प्रश्नांना उत्तर देऊ, कारण आम्हाला राष्ट्रीय स्तरावर पोचायचे. म्हणजे याचा अर्थ असा होतो की तुम्हाला हिंदीचं महत्त्व माहिती आहे आणि ते महत्त्व माहिती असताना सुद्धा तुम्ही काय म्हणताय की हिंदी नको, कारण तुम्हाला फक्त याचा राजकीय त्या ठिकाणी वापर करायचा आहे त्या मुद्द्याचा आणि एक आपल्याला आंदोलन करण्याची संधी मिळेल एवढाच त्याला अर्थ उरतो. मग त्यामुळे तुम्हाला खरोखरच हिंदी भाषेला विरोध करायचा असेल तर एक तर Marathi चांगली बोलता आली पाहिजे, लिहिता आली पाहिजे, वाचता आली पाहिजे. त्याच्यात अनेक चुका आपल्याला त्यांच्याच पत्रकांमध्ये दिसतात, त्यांच्या बॅनर्सवर दिसतात. मग त्याच्यात Marathi आम्हाला हवी, मराठीवर आमचं प्रेम आहे याला काहीच अर्थ उरत नाही. त्यामुळे हिंदी भाषा नको म्हणताना मराठीमध्ये आपण काय काय करतो आहोत हे दाखवता आलं पाहिजे. दुसरी गोष्ट, आज राजकीयच अंगाने विचार करायचा झाला तर आज अनेक नेते जे आहेत जे राष्ट्रीय स्तरावर चमकलेले आहेत किंवा जे रोजच्या रोज भाषण करतायत, बोलतायत, लोकांशी संवाद साधतायत, यांची भाषा कुठली आहे? हिंदी भाषाच आहे. हिंदी भाषेमध्ये ते संवाद साधतायत. अनेक लोक जे आहेत ते दक्षिण भारतात जातात, तिकडेही हिंदी किंवा इंग्रजीत बोलतात आणि त्यांचं भाषांतर त्या त्या तमिळ भाषेमध्ये किंवा मल्याळी भाषेमध्ये केलं जातं, कन्नड भाषेत केलं जातं.
कारण तिकडे मोठा वर्ग असा आहे ज्यांना हिंदी येत नाही, त्यांचा हिंदीला विरोध हे आपण मान्य करू शकतो, कारण त्यांच्या इथे पहिल्यापासूनच आपली भाषा जी कोणती असेल, तमिळ असेल, कन्नड असेल, मल्याळी असेल, ही भाषाच आम्ही बोलू, हिंदी आम्ही बोलणार नाही, हिंदीमध्ये बोलणार नाही, हा पहिल्यापासूनच त्यांचा एक त्यांची परंपरा राहिलेली आहे. पण शेवटी त्या लोकांनाही जेव्हा विविध राज्यात जावं लागतं तेव्हा हिंदी स्वीकारावी लागते, हिंदी यावी लागते. आणि असे अनेक लोक दक्षिण भारतातले ज्यांना हिंदी येते, हिंदीत चांगले बोलू शकतात, कारण त्याशिवाय पर्याय नाही. बरं, हिंदी भाषा शिकल्यामुळे नुकसान कोणतं होतंय हे सांगता आलं पाहिजे, ते कोणीच सांगितलेलं नाही अजूनपर्यंत. तेव्हा हे राजकीय अंगाने याचा विचार करणं आवश्यक आहे. पहिलीपासून जर हिंदी हा अभ्यासक्रमामध्ये विषय असेल तर त्याच्यामुळे मुलांना नेमकं काय नुकसान होणार आहे? Marathi शाळा ज्या आहेत त्या ठिकाणी आपण धरून चालू हिंदी शिकवलं गेलं नाही, शिकवू नका, तो विषय नको. पण इंग्रजी माध्यमांच्या शाळांचं काय करायचं? इंग्रजी माध्यमाच्या ज्या शाळा आहेत, कॉन्व्हेंट शाळा असतील किंवा इंग्रजी माध्यमाच्या शाळा असतील, या ठिकाणी हिंदी भाषा समजा घेतली नाही, Marathi असेल, पण इंग्रजी माध्यमाच्या कॉन्व्हेंट शाळा ज्या आहेत तिथे बऱ्याच वेळेला आपल्याला पाहायला मिळतं की इंग्रजी ही पहिली लँग्वेज आहे तिकडची, Marathi दुसरी लँग्वेज आहे. मग त्याविषयी काय म्हणणं आहे या सगळ्या आंदोलन करणाऱ्यांचं? सगळ्या शाळांमध्ये भले त्या कॉन्व्हेंट असोत, इंग्रजी माध्यमाच्या असोत, Marathi माध्यमाच्या आहेतच, सगळीकडे Marathi ही फर्स्ट लँग्वेज असेल, हे कोणी केलेलं आहे का? ती का नाही आहे मग महाराष्ट्रामध्ये? म्हणजे तिथे इंग्रजी माध्यमाच्या शाळांमध्ये राजकीय पक्षांचे अनेक नेत्यांची मुलं इंग्रजी माध्यमात शिकतायत, तिथे Marathi भाषा ही पहिली भाषा नाहीये, तिथे का तुमचा आग्रह नाहीये? किंवा तिथे मग इंग्रजी भाषेच्या शाळांमध्ये टाकताना तेव्हा तुमचा आग्रह का नाही आम्ही Marathi माध्यमाच्या शाळांमध्ये मुलांना टाकू? हिंदीचा मुद्दा सोडूनच द्या, मराठीवर बद्दल तुम्हाला आदर आहे, Marathi भाषेबद्दल तुम्हाला आपुलकी आहे, की मातृभाषा आहे यावर तुमचा अभिमान आहे, मग आमच्या मुलांना फक्त Marathi माध्यमातच टाकू, ही घेतली आहे का भूमिका कोणी? की आमच्या पक्षातल्या सगळ्या कार्यकर्त्यांची मुलं जे ते फक्त Marathi माध्यमात शिकतील, असं झालेलं आहे का? असा कोणताही निर्णय तुम्ही घेतलेला नाही. तुमचा निर्णय काय, आम्ही इंग्रजी माध्यमात घालू, तिथे ते Marathi शिकतील न शिकतील माहीत नाही, पण बाहेर आंदोलन करताना मात्र आम्ही सांगू Marathi भाषेबद्दल अभिमान बाळगा, हिंदी भाषा नको. मग इंग्रजी भाषा कशाला हवी?
इंग्रजी भाषा फर्स्ट लँग्वेज कशाला हवी तुम्हाला? मग तिथेही Marathi भाषाच शिकली पाहिजे. पण अशा अनेक शाळा आहेत ज्या ठिकाणी इंग्रजी माध्यमाच्या शाळांमध्ये Marathi मुलंही शिकतायत, अमराठी मुलंही शिकतायत. ते एकमेकाशी मराठीतही संवाद साधतात, हिंदीमध्येही संवाद साधतात, इंग्रजीतही साधतात. त्याच्यामुळे नुकसान काय झालंय त्यांचं, हे सिद्ध करता आलं पाहिजे. म्हणजे हे प्रश्न मनात आहेत की याची उत्तरं तुम्हाला द्यावी लागतील ज्यांचा हिंदीला विरोध आहे. आज बरेचसे सोशल माध्यमांमध्ये, सोशल मीडियावर जेव्हा आपण पाहतो त्याच्यामध्ये अनेक लोक हे हिंदीमध्ये बोलत असतात. तेच अनेक लोक, Marathi लोक हे हिंदीमधले व्हिडिओ ऐकत असतात. चित्रपट हिंदीमधलेच आपण पाहतो बरेचसे. आज साऊथमधले चित्रपट जे आहेत ते भलेही आज हिंदीला कडाडून विरोध करत असतील, त्यांचे सगळे चित्रपट हे हिंदीमध्ये डब केलेले असतात, कारण त्यांना त्यातून प्रचंड लाभ मिळतो, फायदा मिळतो. मग हा दुटप्पीपणा नाही आहे का? एका बाजूला तुम्ही हिंदी शिकणार नाही म्हणता आणि दुसरीकडे तुमचे चित्रपट मात्र हिंदीत पाहिजेत, ते हिंदीमध्ये ऐकले पाहिजेत लोकांनी, त्याच्यातून आम्हाला भरपूर पैसे दिले पाहिजेत, पण आम्ही हिंदी शिकणार नाही. तेव्हा अत्यंत चुकीचा असा विचार हा याच्यातून दिसून येतो. आज मुंबई विद्यापीठामध्ये पहा तुम्ही, जर्मन भाषेचे कोर्स होतात, जपानी भाषेचे कोर्स होतात, चीनी भाषेचे कोर्स होतात, वेगवेगळ्या भाषांचे कोर्स घेतले जातात आणि अनेक मुलं त्या कोर्सेसना जातात. विशेषतः जर्मन भाषेला मोठ्या प्रमाणावर लोक शिकायला जातात, कारण मी स्वतः या कोर्सचा अभ्यास केलेला आहे, डिप्लोमा केलेला आहे जर्मनी भाषेत मला. आणि अनेक मुलं जातात, अनेक म्हणजे प्रौढ लोकही जातात, शालेय विद्यार्थी जातात, म्हणजे शाळा पूर्ण झाल्यानंतर जातात. का जात आहेत? काय जर्मनी भाषा शिकण्यामुळे काय होणार आहे? मराठीच्यावर दुष्परिणाम होणार आहे का? जर्मन भाषा शिकल्यामुळे कदाचित त्यांना उद्या, अनेकांना असं वाटत असेल आपण उद्या जर्मनीमध्ये गेलो नोकरीच्या निमित्ताने तर आपल्याला तिथे त्याचा उपयोग करता येईल. इथे काही जर्मनी भाषेतली पुस्तकं असतील त्यांचं भाषांतर करण्यासाठी उपयोग होऊ शकेल. कदाचित आपण प्रोफेसर म्हणून, जर्मनी भाषेचे प्रोफेसर म्हणून काम करू शकू. नुकसान काय त्याच्यामध्ये? त्यामुळे जर्मनी भाषा शिकायला ठेवली तर त्याच्यामुळे नुकसान काहीच होणार नाही. हिंदी भाषा ही पूर्वी हिंदी भाषे जी आहे त्याच्यामध्ये, म्हणजे आजही ते आहेच की संस्कृत आणि हिंदी हे दोन विषय जे आहेत ते एकत्र करून परीक्षा घेतली जायची. म्हणजे संस्कृत तुम्हाला अर्ध संस्कृत घेता यायचं, अर्ध हिंदी घेता यायचं. काही लोकांसाठी संपूर्ण संस्कृत सुद्धा असायचं, कारण तो स्कोरिंगचा विषय असायचा. 100 पैकी 100 मार्क संस्कृतमध्ये मिळवता येणे शक्य असायचं. त्यामुळे अनेक मुलं संस्कृत पूर्ण घ्यायची.
ज्यांना संस्कृत तेवढे येत नसे त्यांना संस्कृत आणि हिंदी घेण्याची मुभा होती. मग 50 मार्क हिंदीसाठी, 50 मार्क जे आहेत ते संस्कृतसाठी. आजही कदाचित परीक्षा होत असतील, पण आमच्या शाळेच्या काळामध्ये विद्यापीठांच्या परीक्षा होत असत हिंदीच्या, त्याचे वेगळे क्लास असत, त्याची वेगळी पुस्तकं छोटी छोटी असत, त्याच्यामध्ये वेगवेगळ्या लेखकांचे काही लेख असत किंवा त्यांच्या कथा असत, त्याच्यावर आधारित प्रश्न असायचे. काय नुकसान झालं त्याच्यामुळे? Marathi भाषेचा काही ऱ्हास झाला का? तर झाला नाही. त्यामुळे हे काही प्रश्न जे मनामध्ये आहेत की नुसता राजकीय विरोध न असता मराठीवर खरोखरच प्रेम आहे, तर मग फक्त Marathi याच्या पलीकडे आम्ही काही शिकणार नाही, कोणतीही भाषा करणार नाही, आमची मुलंसुद्धा फक्त Marathi माध्यमाच्या शाळेत जातील, आम्ही मराठीतच पत्रकारांना उत्तर देऊ, आम्ही कुठेही भाषण हिंदीमध्ये करणार नाही, हे जर तत्व तुम्ही राबवत असाल तर त्याला अर्थ आहे. नाहीतर फक्त हा राजकीय स्टंट याच्या पलीकडे याला काहीच अर्थ नाही. तुम्हाला या संदर्भात काय वाटतंय जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.